ज्याच्या चरण रजाने, ज्याच्या चरण रजाने, चरण रज याचा अर्थ पायाची धूळ, लक्षात आलं असेल. ज्याच्या चरण रजाने काय घडलं होतं आपल्याला लक्षात आहे प्रसंग? एका ऋषींची पत्नी इंद्रदेवानी परीक्षा खरी घेतली होती, वेगळा प्रसंग होता, पण अहिल्येला शिळेचं रूप प्राप्त झालं होतं, उशाप दिला होता प्रभू रामचंद्रांचा पदस्पर्श होईल. त्या गौतम ऋषींची जाया म्हणजे पत्नी, तिचा उद्धार झाला. म्हणून आमचे कवी म्हणतायत, ज्याच्या चरण रजाने गौतम जाया पुनीत की झाली. गौतम जाया म्हणजे गौतम पत्नी म्हणजे अहिल्या. ज्याच्या चरण रजाने गौतम जाया पुनीत की झाली, त्या माझ्या श्रीराम, त्या माझ्या श्रीराम स्त्री भ्रांती गे सांग कशी आली.